नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीसला परीक्षा आहे. सो पंधरा जूनच्या एक्झामिनेशनला जाताना कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहे, इम्पॉर्टंट अशा इन्स्ट्रक्शन आहे जे आपल्याला फॉलो करायचं आहे, काय काय गोष्टी तुम्ही काळजी घेणार परीक्षा केंद्रावर पोहोचल्यानंतर म्हणा किंवा परीक्षा क्वेश्चन सोडवताना उत्तर देत असताना काय काय गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, सोबत कोणते डॉक्युमेंट्स न्यायचं आहे, काय काय गोष्टी गोष्टींचं तुम्हाला माहिती असावं परीक्षा केंद्रावर जाण्यापूर्वी, हे सगळं जाणून घेण्यासाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांना मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. मित्रांनो, जर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देत आहात तर शंभर टक्के हा व्हिडिओ बघून जा, कारण काय गोष्टी करावं आणि काय करू नये है ना, हा याचं जर आपल्याला माहिती हवी आहे तर शॉर्ट शॉर्ट हे खूप महत्त्वाचं इन्स्ट्रक्शन आहे जे पर्टि पर्टिक्युलर एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने इम्पॉर्टंट ठरेल. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जूनला परीक्षा आहे है ना, हा यासोबतच नेक्स्ट इयरचं जर तुम्ही प्रिपरेशन करीत आहात सो नेक्स्ट इयर बॅच सुद्धा आपण काय करीत आहोत, स्टार्ट करीत आहोत पेपर वनची. म्हणजे पर्टिक्युलर जे विद्यार्थी मित्र एम एमध्ये आहा आहात आणि नेट सेट एक्झामिनेशन तुम्हाला टार्गेट करायचं आहे, हंड्रेड पर्सेंट तुम्ही याला जॉईन करू शकता. का बरं, वन इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स अवेलेबल आहे. आफ्टर एक्झामिनेशन म्हणजे पंधरा जून नंतर आपण बॅच सुरू करीत आहोत, त्यामुळे हे इम्पॉर्टंट ठरेल. यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स तर मिळेलच, याला यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळेल कशासाठी, सेट एक्झामिनेशन पास कसं करायचं है ना. हा सोबतच पी वाय क्यू पहा, विविध बुक्स आपल्याला रेफर रेफर करायची आवश्यकता भासणार नाही, आपल्याला नोट्स मिळेल, कंप्लीट नोट्स मिळेल. ठीक आहे. हा फीस तीन हजार आहे, पंचवीसशे रुपयात कोर्स अवेलेबल आहे, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. आफ्टर पंधरा जून बॅच आपण सुरू करीत आहोत, सो याला जॉईन करा. ऑफिशियल नंबर दिलेले आहे. फक्त पेपर वनच नाही तर पेपर टूचे सग सगळ्या विषयांचं आपलं नेक्स्ट इयर बॅचेस आपण सुरू करीत आहोत. या व्यतिरिक्त या वर्षीची जर पंधरा जूनची परीक्षा टार्गेट करीत आहात तर सहा दिवसीय क्रॅश कोर्स जॉईन केलेलं नसेल तर ऑफिशियल नंबर्स आहे, जॉईन करा. टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे, याचं प्रॅक्टिस म्हणून तुम्ही आजही याला जॉईन करू शकता. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन नेक्स्ट इयरच्या सगळे पेपर टूचे सुद्धा पेपर वनचे सुद्धा बॅचेस आपले अवेलेबल आहे. समोरच्या वर्षीचं जर तुम्ही प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच जॉईन करून घ्या. ठीक आहे, वन इयर व्हॅलिडिटी आहे, सो काही असं काळजी करण्यासारखं नाही. ठीक आहे, चलो. पण या वर्षीच्या परीक्षेचं काय मॅडम, तुम्ही पुढच्या वर्षीपर्यंत गेलेलं, पण यावर्षी आम्ही काय करायचं, तर यावर्षी तुम्ही प्रिपरेशन केलेलं आहात, पूर्णतः अभ्यास तुमचा झालेला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर आहे. ठीक आहे, त्यामुळे या वर्षीचं परीक्षा देणाऱ्यांनी काळजी करू नये. जे फ्रेशर्स आहे, जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा नेक्स्ट इयर जाणार आहे, या वर्षीची नाही समोरच्या वर्षीचं, ठीक आहे, त्यांच्या सगळ्यांसाठी एक मार्गदर्शक म्हणून माहिती असावं की कंप्लीट प्रिपरेशन तुम्हाला करून घेतलं जाईल म्हणून. ठीक आहे, सो that's why मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा आपले मित्र वगैरे असेल ज्यांना सेट द्यायचं आहे, नक्कीच ऑफिशियल्स नंबर शेअर करू शकता, आपल्या कोर्सविषयी त्यांना सांगू शकता, त्यांना सुद्धा हेल्पफुल ठरेल आपलं पर्टिक्युलर कोर्स आहे ना. बरं, पण मित्रांनो नेक्स्ट इयरसाठी मी सांगितलं की समोर जे विद्यार्थी प्रिपरेशन करेल त्यांनी काय करावं, पण आपले जे आताचे विद्यार्थी मित्र आहे ते म्हणत असेल मॅडम तुम्ही समोरच्या वर्षी कशा गेल्या, या वर्षीचं सांगा आहे ना. तुम्हाला सुद्धा मी सांगते बघा मित्रांनो, आता पेपरला तुम्ही जाणार आहात, अभ्यास तुम्ही केलेला आहात, त्यामुळे अभ्यासाविषयी खूप जास्त काळजी करू नका. आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम काहीतरी ओळखपत्र सोबत घेऊन जा. ठीक आहे, असंच चाललो आपण हॉल तिकीट घेऊन, हॉल तिकीटही नाही, असं नाही हॉल तिकीट न्यायची नाही म्हणून, हॉल तिकीटची ज्याला व्यवस्थित प्रिंटआउट काढून घ्या, हॉल तिकीट सोबत घेऊन जा. ठीक आहे, हा, सो तुमच्या प्रवेशपत्र आवश्यक आहे. तुमच्या प्रवेशपत्रावर तुमच्या छायाचित्राचे चित्र प्रदर्शित होत नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी लावावे लागेल, चिकटवावे लागेल. हॉल तिकीट प्रवेशपत्र सोबत ठेवा. ठीक आहे, फक्त प्रवेशपत्र नाही तर प्रवेशपत्र सोबत काहीतरी ओळखपत्र सुद्धा आपल्याला लागेल है ना, की आपणच हे व्यक्ती आहो म्हणून ओळख पाहिजे की नाही. सो ओळखपत्रामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स, निवडणूक card, Aadhaar card, passport, PAN card काहीही नेऊ शकता. ठीक आहे, चलो झालं. हा, सो उमेदवारांना प्रत्येक सत्रात परिस्थिती पत्रावर म्हणजे जे अटेंडन्स शीट असेल ना त्यामध्ये स्वाक्षरी तुम्हाला करावी लागेल. आणि मित्रांनो हे काळजीपूर्वक सगळ्यांनी या पर्टिक्युलर अटेंडन्स शीट जी असेल त्यावर स्वाक्षरी करायचं आहे. ठीक आहे, हा, कारण जर तुम्ही करणार नाही तर आपलं जे आन्सर शीट असेल ते चेक होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही वर्गामध्ये निरीक्षक असणार आहे, जे शिक्षक असेल है ना, जे तुम्हाला इन्स्ट्रक्शन वगैरे देणार त्यांच्याकडून तुम्ही सुद्धा बरोबर क्रॉस चेक करून घ्यायचं की आम्ही साईन केली आहे बा म्हणून. ठीक आहे, हा, हे खूप महत्त्वाचं ठरेल. काय न्यायचं आहे ते कळलं, प्रवेशपत्र आणि एक ओळखपत्र सोबत न्यायचं आहे. या व्यतिरिक्त प्रत्येक ओ एम आर शीट, कारण दोन पेपर आहे, त्यावर आपली स्वाक्षरी करायचं विसरायचं नाही. त्यानंतर एक तास आधी जायचं, का बरं सर ते शेवटी जर तुम्ही चालले समजा, काही फायदा आहे का सगळ्यात शेवटी जाऊन? अजिबात नाही. सर ते शेवटी जायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, एक तास आधी जायचं आहे, कारण त्या पर्टिक्युलर इन्व्हायरमेंट सोबत जुळवून घेण्याची, जुळवून आपल्याला घ्यायचं आहे. गेल्या गेल्या आपल्याला या गोष्टी करायच्या म्हणजे दहा मिनिटं अगोदर चाललो आपण आणि पूर्ण आपण घाबरून जातो, माझं हॉल तिकीट कुठे आहे, ठीक आहे, मग तेही आपल्याला वेळेवर दिसत नाही. मग ते दिसलं नाही त्या व्यतिरिक्त आपण काय करतो है ना, हां म्हणजे रूम आपण शोधत बसतो, आपल्याला रोल नंबर इथे दिसत नाही. म्हणजे खूप गोष्टी, म्हणजे एक गोष्ट चुकली की त्यामागे हजारो गोष्टी चुकत असतात. त्यामुळे एक तास अगोदर जा, बॉल पेन वापरा, निळा किंवा काळ्या रंगाचा पेन आपण वापर वापर करू शकता. ठीक आहे, चलो या व्यतिरिक्त काय लक्षात घेणार आहात तुम्ही, परीक्षा हॉल जे आहे त्यामध्ये कुठलंही उपकरण म्हणजे ते फोन असू शकतं, कॅल्क्युलेटर असं असू शकतं, इलेक्ट्रॉनिक उपकरण असू शकतं, हे खे नेलं म्हणजे आपण नेऊ शकत नाही, हे गोष्टीची काळजी घ्या. ठीक, हां चलो पहा, प्रवेशपत्र ऑनलाईन काढा तुम्ही, काढल्यानंतर सगळ्या गोष्टी क्रॉस चेक करून घ्या. शारीरिक दृष्ट्या जे अपंग आहे या विद्यार्थी मित्रांना लेखन जर करू शकत नाही है ना, सो अशांनी काय करा, केंद्राचा जो अधीक्षक आहे त्यांच्याशी संपर्क साधून आठ दिवस आधीच त्यांच्याशी काय करावं लागतं, विनंती लेखन लेखक जे आहे त्या संबंधित बोलून घ्यायचं असतं. ठीक आहे, यांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची. या व्यतिरिक्त तुम्हाला काय असतं पर्टिक्युलर बघा, आता हे एक्झामिनेशन कशी आहे, ऑफलाईन आहे. कशी आहे, ऑफलाईन आहे, बरोबर काय, ऑफलाईन आहे. सो ऑफलाईन एक्झामिनेशन असल्यामुळे पर्टिक्युलर हा काय आहे, क्वेश्चन शीट असेल, A B C D catalogue असेल यावर, आणि हे आन्सर शीट, असं दोन शीट देणार, हे आन्सर शीट. ठीक आहे, असं दोन तुम्हाला पर्टिक्युलर मिळणार आहे. ठीक आहे, बरं आता इतकं तर माहीत आहे मॅडम आम्हाला, मग काय करायचं, पर्टिक्युलर हा क्वेश्चन शीटमध्ये क्वेश्चन बघायचं, इथे चार गोले दिलेले असेल. ठीक आहे, समजा हा प्रश्न पहिला आहे तुमचं क्वेश्चन वन आणि याचं योग्य उत्तर तुम्हाला माहीत आहे बी आहे, तर बी इथे काय करा पर्टिक्युलर हा करून घ्या. पण समजा सरते शेवटी लक्षात आलं नाही नाही हे बी नाही तर याचं ए आहे, तर दोनही गोल करायचं, हे अत्यंत चुकीचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे तुम्ही चुकून टाकला आहे, सोडून द्या ना त्याला, कशाला दोन दोन गोल करून येतं रिकामं, है ना. हे टाळा मित्रांनो, हे कसं खूप चुकीचं असतं, कारण ऑब्व्हियसली हे मोजलं जात नाही. काय म्हटलं मी, हे बिलकुलच मार्क तर जातातच आणि वरून स्वतःमध्येच आपण संभ्रम निर्माण करून स्वतःच गोंधळून जात असतो. त्यामुळे आन्सर शीट भरताना सगळ्यांनी आपलं प्रेझेन्स ऑफ माइंडचा वापर करा. इवन हे जे पर्टिक्युलर आन्सर शीट असतं त्यामध्ये काही पर्टिक्युलर गोष्टी आपल्याला फील करावं लागतं. जे विद्यार्थी मित्र अत्यंत नवीन आहे, पहिल्यांदा पर्टिक्युलर एक्झामिनेशन देत आहे, त्यांनी आपल्या मनाने कारभार करू नये. इन्स्ट्रक्शन दिलं जातं, त्या इन्स्ट्रक्शन तुम्ही फॉलो करायचं आणि त्या इन्स्ट्रक्शन अनुसारच तुम्हाला गोष्टी करायचं आहे. काय म्हटलं मी, पर्टिक्युलर इन्स्ट्रक्शन दिलेल्या असतात आणि त्या इन्स्ट्रक्शन अनुसारच तुम्हाला कार्य करायचं आहे. समजा कोणाला क्वेश्चन शीटमध्ये सुद्धा आपल्याला काही महत्त्वपूर्ण जसं केंद्र वगैरे भरावं लागत असतं, ठीक आहे, तर त्यांना कसं भरायचं आहे या पर्टिक्युलर गोष्टींसाठी इन्स्ट्रक्शन दिल्या जातात. त्यांचं ऐकायचं, आपण हुशार आहोत माहिती आहे आपल्याला, पण आपण तिथे आपलं हुशारी दाखवायची नाही. त्या म्हणतात ते सांगितलं जातं, पर्टिक्युलर प्रत्येक गोष्टी तिथे एक्सप्लेन केलं जातं. नाही कळत आपण स्वतःहूनही विचारायचं, ठीक आहे, पण असं कारभार करू नका. चलो सरते शेवटी प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, सगळ्या गोष्टी तुमच्या योग्य आहे. आता स्वतःला खूप जास्त मानसिक दृष्ट्या परेशान करून रिव्हिजन एकदमच करून करून स्वतःला त्रास देऊ नका. खूपच जर तुम्हाला अभ्यास करूशच वाटत आहे, आम्हाला करायचंच आहे मॅडम, तर क्वेश्चन पेपर घ्या आणि छानपैकी सोडवत बसा. या व्यतिरिक्त काहीच करू नका, ठीक आहे. हळूहळू म्हणजे वरवर रिव्हिजन केली तरी ठीक, नसेल केली तरी शांतपणे सगळ्या गोष्टी होऊन जाईल. आणि नक्कीच परीक्षेसाठी ऑल the best आहे. तुमची परीक्षा खूप छान जाओ, है ना. जीवनात तुम्हाला सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट अशा प्रकारचा निकाल मिळो. या येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्ही सगळे नक्कीच माझ्याशी जुळलेले आहात. छानपैकी अभ्याससुद्धा तुम्ही केलेला आहे. नेक्स्ट इयरसुद्धा जर तुमचे कोणी मित्र वगैरे असेल नक्कीच मित्रांनो तुम्ही रेफर करू शकता, ठीक आहे. सेकंडली, येणाऱ्या परीक्षेसाठी काळजी करू नका. सरते शेवटी आता प्रॅक्टिस म्हणून क्वेश्चन पेपर सोडवा. फक्त नॉर्मल रिव्हिजन केली तरी ठीक, किंवा माइंड फक्त पीसफुल ठेवा आणि व्यवस्थित प्रश्न उत्तर सोडवण्याची प्रॅक्टिस करा. सरते शेवटी सगळ्यांना thank you so much. अशाच प्रकारे व्हिडिओ आवडलं तर नक्कीच तुम्ही बघत चला आणि या सगळ्या इन्स्ट्रक्शन तुम्ही नक्कीच जाता जाता फॉलो करा. Thank you मित्रांनो.